रायगड जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचे प्राबल्य दिवसेंदिवस वाढत असून शिवसेनेचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांनी रविवारी पालीमध्ये कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी संपूर्ण पाली भाजपमय झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. या कार्यक्रमाला राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, विधान परिषद आमदार विक्रांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी शिवसेना नेते प्रकाश देसाई यांच्यासह परळी ग्रामपंचायतीच्या सरपंच साक्षी देसाई, उपसरपंच अलका देशमुख आणि सदस्य, घोटवडेचे सरपंच आणि सदस्य, नेनवली, राबगावसह अन्य ग्रामपंचायतीमधील कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. त्याचबरोबर माजी सभापती उज्ज्वला देसाई, पिटू डुमना, पुष्पा डुमना, संजय परदेशी, सतीश देसाई, बापूराव देसाई आणि त्यांचे समर्थक तसेच विजयनगरमधील धर्मेंद्र आंदेकर, साईनाथ मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनीही विकासाचे कमळ हाती घेतले. यावेळी खासदार धैर्यशील पाटील यांनी भाजपची ताकद सातत्याने वाढत असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे आवाहन केले. तर आमदार प्रशांत ठाकूर यांनी प्रकाश देसाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी भाजपच्या प्रवाहात सहभागी होण्याचा निर्णय घेतला, हे निश्चितपणे चांगली बाब असल्याचे प्रतिपादन केले. यावेळी भाजप नेत्या गीता पालरेचा, राजेश मपारा, आरिफ मनियार, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आलाप मेहता, सुधागड तालुका अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे, विठ्ठल सिद्धंकर, सुभाष पाटील, वैशाली मपारा, प्रणाली शेठ, सुशील शिंदे, भास्कर पाळ, रमेश साळुंके, रोहन दगडे, नगरसेवक पराग मेहता, जुईली ठोंबरे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.